मंडळी, जय शिवराय. आपण आहे सध्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकोड पाचोड मैदानात आहे. आसरा माता केसरी पर्व दुसरं या नावाने मैदान संपन्न झालं. आपल्यासोबत आयोजक कमिटी आहे. तर काय नेमकं सगळ्या गोष्टी जाणून घेऊ. मैदान उत्कृष्ट संपन्न झालं. सगळ्यात महत्त्वाचं जे परिश्रम आयोजकांनी घेतलं, गावकऱ्यांनी घेतलं, तर त्याला कुठंतरी सारथी लागलं, फळ भेटलं असं म्हणावं लागेल. आपल्यासोबत आयोजक आहे आणि या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष आहे. भाऊ नमस्कार. नमस्कार. परिचय द्या ना तुमचा.
आता हे उपाध्यक्ष.
द्या द्या.
नमस्कार, मी सुरेश राठोड.
परिचय द्या तुमचा. काय सांगाल, कशा निमित्त आयोजित होतं मैदान आजचं?
हा मैदान आसरा माता केसरी ह्या नावाने संपन्न झालेला आहे आणि आयोजित पण आसरा माता केसरी ह्या नावाने एकोड पाचोडकरांनी घेतलेला मैदान होता.
किती गाड्या उतरल्या त्या एकूण भाऊ?
नोंद 400च्या जवळजवळ झाली होती आणि 50 गट 9-9नी पळालेली.
बर. आदत आणि दुसा.
दुसरा हो,
पहिलं मैदान पण तुम्ही आदत दुसा ठेवलं होता.
बरोबर. त्याच्या मागे एक छत्रपती संभाजीनगर करांना जवळचं मैदान भेटावं, आदत वासरांना आपल्या इथे जो मैदान होत नाही, 2-3 वर्ष झाले एकही मैदान होत नाही, त्याच्यामुळे इथे आदतच्या गाड्या न जुळल्यामुळे इथे आदत दुसरा मैदान घेण्यात आला होता.
बर. कसं नेमकं आभार मानाल, कारण की आपण नुकतंच बघितलं एक दोन दिवसापूर्वी हिंदकेसरी मानाचा गेला 78 वर्षाची परंपरा आहे ज्या मैदानाला, त्या पुसेगावचं मैदान संपन्न झालं आणि पुसेगावचं मैदान झालं म्हटल्याच्या नंतर पण तुम्ही जी हिंमत दाखवली आयोजकांनी आणि मैदान तुम्ही पार पाडलं, याला दाद द्यावं लागेल, कारण की ती रिस्क होती कुठेतरी. आजच्या तारखेत कुठल्याच भागामध्ये मैदान नव्हतं आणि तुम्ही ती रिस्क घेतली, तर काय कारण नेमका?
याचं कारण एकच आहे, 10-15 दिवस झाले होते मैदान नव्हता छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि आदत वासरं बसून होते. तर आदत वासरं बसून ठेवणं हे मला पटत नाही, कारण की जर समजा आदत आपण वासरं घरात फक्त, तुम्हाला हे चांगलं माहिती आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये आदत वासरांची किंवा बैलांची निगा कशी पाळली जाते.
बरोबर.
10 दिवस झाले सगळे आदत वासरं घरात बसतील व गाडा मालक नाराज होऊन खूप लांबपर्यंत प्रवास करून त्या आदत वासरांना घेऊन जातो व तिथे पळवतो व नशिबाने साथ दिली तर तिथे गुलाल भेटणार नाही तर परत यावं लागतं व 15-20 हजार रुपये एका गाडा मालकाला खर्च होतो.
खर्च होतो.
ह्या <clears throat> होऊ नये, गाड्या मालकांना इथेच न्याय मिळून इथंच त्यांनी खेळ खेळावा हा आमचा उद्देश होता व त्या निमित्तानेच आम्ही इथं मैदान ठेवला होता.
एक चांगली संकल्पना आहे. एक जिल्हा उपाध्यक्ष, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष नात्याने संघटनेच्या दृष्टिकोनातून किंवा जी संघटनेची भावना आहे, गाडा मालकांचा कुठेतरी फायदा झाला पाहिजे, त्यांच्या हितासाठी संघटना झगडत असते आणि तेच काम तुम्ही आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये करताय.
100%.
सर्वसामान्य गाडा मालकांना कुठेतरी वरती आणायचं काम करताय. तुमच्या माध्यमातून मोठमोठाले वासरं किंवा बैलं असतील ते कुठेतरी उजेडात येत आहे.
किती किती लोक आयोजक होते नेमकं याच्यात? पूर्ण गाव होतं मैदानामध्ये?
गाव नाही नाही नाही, आयोजक नाही, पूर्ण गावाचं फुल रिस्पॉन्स होता. गावकऱ्यांची इच्छा होती व इथे जी आयोजन चं नाव तुम्ही बघितलं, जे आसरा माता केसरी, जी हे आई आहे, म्हणजे ह्या गावाची आई आहे, तर ती कुलदैवत आहे.
बर, कुलदैवत आहे.
तर ह्या आईचं खूप नाव आहे ह्या आजूबाजूच्या परिसरामध्ये व पूर्ण महाराष्ट्रामध्ये. आसरा माता जर बोललात तर चांगले चांगले लोक त्यांचे भक्त आहेत. त्या नावाने हा प्रत्येक वर्षी आयोजन मैदानाचं होत असतं. पण ह्या वेळेला त्या आयोजनातून शंकरपट जो होत होता प्रत्येक वर्षी, तर ह्या वेळेला असं ठरवलं की आपले जे आई सर्वांची असते, संभाजीनगरची पण आई आहे आणि गावाची पण आई आहे, त्याच्यामुळे सर्व संभाजीनगरकरांच्या वासरांना, नंदींना पळायला त्यांच्या नावानिमित्त इथे पळायची संधी मिळाली.
बरोबर.
हेच ग्रामस्थ त्याच्यासाठी खूप खूप आभारी आहेत.
बरं, एक कौतुक करावंसं वाटतं. 15च दिवस झाले होते पहिलं पर्व तुम्ही पार पाडलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काहीतरी वेगळं पण दाखवलं. गटाला तुम्ही सायकल दिल्या, त्यावेळेस लोकांचा रोष होता, गाडा मालकांचा, की तुम्ही पावतीची रक्कम वाढवली, पण त्याच्यातून तुम्ही समजूत घातली की आतापर्यंत गटाला कुठेच म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात पारितोषिक दिलं जात
बरोबर. हां, आता तुम्हाला मी याचं एक्सप्लेशन देतो. आता बरेच म्हणजे प्रत्येक वेळी हा प्रश्न येतो की एवढं बक्षीस, आता 1 लाखाचं बक्षीस आपण जर घेतलं समजा आणि त्याला 1,500 रुपये पावती संघटनेने मान्य दिलेली आहे संभाजीनगरच्या मैदानासाठी, तर राहिला प्रश्न वर आपण 1.5 लाखाचा घेतला तर 2,000 रुपये पावती होते, 2च्या वरती होते पण 2,000.
नाही.
आता जर समजा आता सायकल कमिटीने खरेदी केल्या एक 1.5 लाखापर्यंतच्या सायकली खरेदी केल्या आणि ते जर 1.5 लाख रुपये आपण बघत असतो की समजा 1.5 लाखाचं 2,50,000 रुपये आणि दुसरा जर आपण 1 लाखाचे 1.5 लाख केले, खालच्या 70चं वरती गेलं तर तीच पावती आपल्याला 3-3.5 हजारापर्यंत जाते.
बरं.
पण त्याच्यामध्ये फक्त फायनलचा व क्वार्टर फायनलचाच मालक गुलालात राहतो. माझं असं आहे की यस, की हसून खेळून झाला पाहिजे.
तुमचं ध्येय आहे की गटातला मालक सुद्धा हा गटातला गाडा मालक सुद्धा त्याला गुलाल लागला पाहिजे कुठेतरी.
यस यस, गुलाल लागला पाहिजे व तो आनंदी असतो. तुम्ही बघत असाल सायकल घेऊन एवढे तो लोक आनंदी होऊन जातात. फक्त फायनलचे 9 गाडा मालक किंवा 7 गाडा मालकांचा विचार करायला गेला तर ही जर रक्कम त्याच्यामध्ये टाकली तर ही रक्कम खूप फुगते. जर समजा 1.5 लाखाचे 2.5 लाख होऊन जातील आणि 1 लाख जो दुसरा क्रमांकाचं पारितोषिक आहे तो 1.5 लाख होऊन जाईल व त्याच्या खालचे 70,000चे अजून होऊन, आणि तुम्ही बघता की शेवटचा बक्षीस बहुतेक 5-5 लाखाच्या मी मैदानाला बघितलं की खाली 11,000 पर्यंत येतात, म्हणजे 2-3च बक्षीसमध्ये वाढ होत असते.
बरोबर बरोबर बरोबर.
तर हे जर 1.5 लाख रुपये वरच्या बक्षिसामध्ये टाकले तर हीच जी तुम्ही टोकनचा जो विषय काढला तो जास्त फुगतो. तर समजून घेण्यास जर बसलात तुम्ही तर फायद्याचं व तळागाळातल्या गाडा मालकांच्या फायद्याचं उभा झालं पाहिजे.
नक्कीच एक न्यायिक गोष्ट आहे. गाडा मालकांच्या फायद्याचं कुठं
फक्त 9 जे फायनलला जे लोक आहेत, जे गाडा मालक आहेत, त्यांचाच विचार केला तर जमणार नाही. आपल्याला सर्व गाडा मालकांचा विचार करूनच पुढे जायचं आहे. व त्याच्यानंतर आम्ही आयोजकांशी आता पण बोलतोय की जे हे 2500 आहे त्याच्यातही आम्हाला कमी करायचं आहे.
बरं.
म्हणजे अजून गाडा मालकांना सोयीस्कर करून द्यायचं आहे, जेवढे आता आयोजन नियोजन चालू आहे.
बरं, आपल्यासोबत संघटनेचे पदाधिकारी आहे, सचिव आहे. द्या माईक द्या. बाय नमस्कार.
नमस्कार.
एकदा परिचय द्या ना तुमचा.
माझं नाव शेख गफ्फार पटेल.
बरं, सचिव पद ना तुमच्याकडं?
हो, जिल्हा
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे सचिव पद, उपसचिव पद आहे.
उपसचिव पद.
काय सांगाल, आज कशा रीतीने मैदान संपन्न झालं?
आज आपल्या इथं आश्रमाता केसरीनिमित्त हे वर्षामध्ये दुसरं पर्व आपण दुसरं मैदान आयोजित केलं आणि मागच्या
वर्षात नाही, तुम्ही महिन्यातच दुसरं मैदान घेतलं.
हा, पण एक आता हे 15-20 दिवसात, कारण की का मागच्या वेळेस जे आमच्याकडनं थोडेफार त्रुटी राहिल्या होत्या हे मैदानाचे लेवलिंग वगैरे हे करून, आणि आम्हाला आता हे संभाजीनगरमध्ये आता ही पहिली स्टेप आमची आता हे 3 फेऱ्याचं मैदान चालू होतं आहे आणि इकडच्या बैल मालकाला, वासरांना, आदा दुशांना हे इकडं संधी मिळावं, तिकडे इतकं दूर जायला परवडत नाही.
चांगली गोष्ट आहे.
त्या हिशोबाने आम्ही हे मैदान पहिलं भरवलं. त्याच्यात आम्हाला थोडं व्यवस्थित बैल मालकाकडनं चांगला रिस्पॉन्स आला. त्या हिशोबाने आम्ही आता त्याच्यात पुन्हा ते मैदानात दुरुस्ती करून हे दुसरं मैदान आयोजित केलं.
बरं, आता पुढची पर्वणी कधी असेल? कारण गाडा मालकांना उत्सुकता लागते, हे मैदान झालं म्हणजे कुठेतरी कमिटी थांबली नाही.
ते आता आमच्या इकडं आता 2-3 मैदानाचं आयोजन झालेलं आहे जिल्ह्यामध्ये.
बर.
आता हे मैदान झाल्यानंतर आता पुढचं बघू, आता विचार.
काय तुम्ही नेमकं बदलाव केला पाठीमध्ये? मागच्या वेळेस ज्या पद्धतीने मैदान होतं तर काय काय त्रुट्या होत्या आणि काय काय त्यात सुधारणा केली?
ते रुंदीमध्ये जे आम्हाला इतकं जास्त तिकडं नॉलेज नव्हतं, त्या हिशोबाने पहिल्यांदा जे रुंदी कमी होती, मग बैलगाडा मालकांनी सांगितले याच्यात रुंदी कमी आहे, त्या हिशोबाने ती रुंदी वाढवली. त्या मैदानामध्ये इकडचं डोंगराळ भाग असल्यामुळे थोडे खड्यागिड्याचं प्रमाण होतं, ते खडेगिडे व्यवस्थित केले.
बर.
आणि ती जी आपली धावपट्टी असते तर ते थोडी क्रॉस होती एक साईडना कुठे कुठे, ती पूर्ण खांदून वगैरे आम्ही लेवल वगैरे केली. पुढे बैल वगैरे थांबायला जागा केली आणि तळामध्ये पण बैल वगैरे गट सोडण्यासाठी त्याच्यासाठी तिकडे पण जागा वाढवली.
बर, नेहमी कुठल्या ना कुठल्या त्रुट्या बाकी राहत्या, आज काय लक्षात आलं, आज काय बाकी राहिलं?
आज तर असं काही वाटलं नाही, सगळे बैल मालक वगैरे, आयोजक वगैरे, सर्व धुरकरी वगैरे सर्व आनंदी दिसले. सगळ्याकडनं चांगला रिस्पॉन्स आला बाबा, चांगल्या प्रकारे मैदान झालं.
कशा पद्धतीने आभार मानाल महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या गाड्या मालकांचा?
इतक्या दुरून समजा आता तिकडं 2 मैदान आयोजित होते तरी पण इतक्या दुरून आता हे आता एक मोठं मैदान झालं आपलं पुसेगावचं हिंदकेसरी मैदान झालं, तरी आता 2 दिवसानंतरच इकडं मैदानांचा नियोजन केलेलं होतं. तर त्या हिशोबाने ते मैदान आम्ही अगोदरच नियोजन झाले असल्यामुळे आता आम्हाला थोडं वाटत होतं का बाबा कमी बैल मालक वगैरे येतील, पण ते चांगल्या प्रकारे बैलगाडा मालक वगैरे आले आणि आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद भेटला. त्याबद्दल सर्व बैलगाडा मालकांचे आलेल्या सर्वांचे आम्ही आभार मानू.
बर, जाता जाता एक हिंदकेसरी जॉकी आणि हिंदकेसरी गाडा मालक आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी बोलूया. माईक द्या.
एक प्रसिद्ध जॉकी आणि प्रसिद्ध गाडा मालक म्हणून तुमची आता सध्या ख्याती होती एक म्हणजे नवीन नव्यानं चर्चा सुरू आहे आणि महाराष्ट्रात कुठेतरी नाव होतं आहे, पण एक शांत आणि संयमी आयोजक पण म्हणून तुम्हाला आता पुकारावं लागेल, कारण की हे जे मैदान होतं या मैदानामध्ये तुमचा मोठा हातभार आहे.
चर्चा चालू आहे सध्या. हो, याच्यामध्ये काय माहिती आहे का, आपण भरपूर गावं बघतो, तर मला ह्या गावाचा असा अनुभव आला की ह्या गावामध्ये दोन मैदान झाले आणि प्रत्येक वर्षी हे मैदान घेत असतात, पण यांनी दोन मैदान इतक्या चांगल्या प्रकारे घेतले आणि कुठलाही गाडा मालकाला नाराज केलं नाही.
हम्म. हम्म, हम्म. बर. हां.
आणि आज दिवसभरात जेवढ्या गाड्या पळाल्या एकालाही सुद्धा असं नाराज केलं नाही.
ज्या पद्धत हम्म.
आणि मागच्या वेळेस काही अडचणी राहिल्या होत्या, त्यांनी लगेच परत मैदान घेऊन त्या अडचणी दूर केल्या.
हम्म, हम्म. ज्या पद्धतीने तुम्ही बाहेर जाऊन खेळ करताय,
ते बाहेर जाण्याचं कारण काय माहिती, जो तळागाळातला बैलगाडा मालक आहे,
तुमचा हरण्या तुमचं नाव करतोय, तुमचा हरण्या तुमच्या नावाचं तुमच्या भागाचं नाव करतोय आणि तोच खेळ कुठेतरी आपल्या भागामध्ये रुजवायचा, आपल्या भागात कुठेतरी त्याला चालना द्यायची, याचं काम तुम्ही केलं खऱ्या अर्थानं.
हे काय माहिती आहे का, जसं मी बाहेर जाऊन खेळू शकतो तसं हरतेक गाडा मालक जाऊन खेळू नाही शकत.
हम्म.
जे तळागाळातले बैलगाडा मालक आहे, काहींच्या परिस्थिती असतात, काहींची पायऱ्या वाचून अंधारात असते.
बरोबर. हम्म.
आणि हे आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जेवढे मैदान होऊ लागले आता, ह्या मैदानामध्ये सगळ्यांना चांगलं सहकार्य भेटू लागलं आणि पूर्ण जेवढे बैलगाडा मालक आहे जवळजवळ पूर्णच उजेडात येऊ लागले.
बरं. नक्कीच.
कारण हरतेक मैदानात नवीन चेहरा पाहायला मिळतो आणि नवीन चेहरा पाहायला मिळाला म्हणजे त्याची चांगली विक्री पण होऊ शकते. त्याच्यामुळं कुठंतरी आणि बैलगाडा मालकांनी भरपूर विक्री चालू झाल्या, कारण जिथं ज्या वासरे नंबर केला त्याचे चांगला दर लागू लागला.
नक्कीच तुम्ही
त्याच्यामुळं आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये भरपूर मैदान होतील यावर्षी.
एक नामांकित गाडा मालक म्हणून आणि चांगल्या चांगल्या गाडा मालकांचे तुमचे संपर्क आहे, या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्हाला तीच विनंती असेल की सगळ्याच गाडा मालकांना सहकार्य करा, त्यांच्या पायऱ्यासाठी प्रयत्न करा, सहकार्य करा.
नाही, आपल्याकडे जो येतो त्याला आपल्याकडून सहकार्य मिळतच.
हां हां.
असं नाही का आपण स्वतः गाडा मालक आहे म्हणून कोणाला सहकार्य करायचं नाही. आपण सगळ्यांना सहकार्य करतो आणि आपण सहकार्य करायचं म्हटलं तर आपल्याला ह्या वर्षी कुठंतरी वेगळं सहकार्य करायचं आहे, कारण भरपूर मैदान कसे होतील आपल्याला याच्याकडे लक्ष द्यायचं आहे.
हम्म. बर. मूळ प्रश्न सांगा ना, तुमचा बैल पळाला का मैदानात आज?
हो, पळाला ना, 6वा क्रमांक झाला असता.
कितवा? 6वा नंबर झाला.
हा, तो आत्ताच मांगडे तात्यांची नवीन खरेदी झाली, बिच्छू राणी मंडप यांचा बिरजा.
कोणाच्या गळ्यात होता? बरं, बिरजा. बिरजा. बर.
आणि मांगडे तात्यांचा मला रात्री फोन आला, म्हणे मला तुमच्या बैलात एकदा बैल द्या तिकडं.
गटाला. बर.
म्हणलं तात्या तिकडं आल्यापेक्षा आम्ही इथंच पळवतो त्याला.
हां
त्याने कुठं मैदान आहे म्हणलं, आम्हीच आयोजन केलेलं आहे एक मैदान आणि चांगले गावकरी चांगल्या प्रकारे मैदान घेतात म्हणलं.
हां हां.
ते म्हणे तसं असेल तर पळवा म्हणे.
हम्म, हम्म.
आणि पळवलं, वासराने आज गुलाल केला.
कितव्या गटात कितव्या तासावर गाडी होती?
ते पहिल्या गटात 6 नंबर तासावर होता.
पहिल्याच गटात गाडी होती.
हा, दुशामध्ये पहिल्या गटात.
दुसऱ्यामध्ये आणि
दुशामध्ये पहिल्या गटात पळाला. तिसऱ्या सेमीमध्ये 4 नंबर तासावर पळाला आणि फायनलला कडाना पळाला 9 नंबर तासावर.
फायनलला कड लागली, त्याच्यामुळे आज कुठेतरी गुलाल मागे गेला.
नाही. नाही, तसं नाही.
हां.
जे बाकीच्या लोकांच्या डोक्यात असतं की बाबा मला इतका नंबर झाला, तितका झाला, माझं तसं नसतं.
हां.
पहिल्याला तितकाच मान देतो मी, शेवटच्याला पण तितकाच देतो, कारण तो गुलाल असतो.
समाधानी गुलाल पडणं गरजेचं आहे. हम्म.
फक्त त्याच्यात लहान मोठं पैशात असतं, कारण आज एवढ्या 40-50 गटामध्ये गुलाल करणं एक साहजिक गोष्ट नाही.
बरोबर.
आणि त्याने जो वासरू घेतला चांगल्या प्रकारचा, म्हणजे गुलाल केला म्हणजे एक नंबरातला वासरू.
नक्कीच बिरजा चर्चेतला आहे आणि अजून मांगडे तात्यांचं नाव तो चर्चेत, मग ते ते नाव तर ऑलरेडी चर्चेत आहे गाडा मालक पण
हा, चर्चेतलं नाव आहे त्यांचं. आणि छोटू भाईला मी फोन केल्या केल्या त्यांनी होकार दिला.
हम्म.
छोटू भाईना मागडे त्यांनी एवढा पाय राहणार म्हणे, त्यांना फोन केल्याबरोबर.
नक्कीच मांगडे तात्यांचं अजून नाव बिरजावरती करू आणि हरण्या पण तुम्हाला कायम गुलालात ठेवो. तुमच्या आयोजकांनी ज्या पद्धतीने खेळ आज आयोजित केला, संपन्न केला, तर खरंच एक कौतुक.
नाही, असे एक 5-5 दिवसांनी आता छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्ह्यामध्ये एक 5-5 दिवसांनी लगट मैदान पडलेले.
हम्म. बर.
त्याच्यामुळं जे गरीब बैलगाडा मालक लांब जाऊन खेळू शकत नाही, त्यांची बैल आज इथंच चर्चेमध्ये येणार.
हम्म, हम्म. नक्कीच शुभेच्छा असतील तुम्हाला सर्वांना. धन्यवाद.